Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. राष्ट्रवादी काँग्रेसमधील दुफळीनंतर परंडा तालुका आणि शहरातील सर्वाधिक पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते यांनी शिवसेना शिंदे गटात आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. बहुतांश पक्ष कार्यकारी अजित पवारांसोबत गेल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाने नव्याने परंडा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या आहेत. या पदाधिकाऱ्यांना खासदार सुप्रिया सुळे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख आणि माजी आमदार राहुल मोटे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा खासदार शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मान्यतेने पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या आहेत. या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीमध्ये अल्पसंख्याक विभाग प्रदेश सचिव नासिर शाह बर्फीवाले, अल्पसंख्याक विभाग जिल्हा उपाध्यक्ष गनी हावरे, ओबीसी सेल तालुकाध्यक्ष नंदू शिंदे, सामाजिक न्याय विभाग जिल्हा संघटक विक्रम जाधव, सामाजिक न्याय विभाग तालुकाध्यक्ष भाऊसाहेब ओव्हाळ, सामाजिक न्याय विभाग तालुका संघटक दशरथ चाबुकस्वार, युवक परंडा शहराध्यक्ष खय्यूम तुटके, अल्पसंख्याक विभाग तालुका युवक अध्यक्ष जिशान शहाबर्फीवाले, परंडा शहर उपाध्यक्ष आरिफ मुजावर, परंडा शहर युवक उपाध्यक्ष अरबाज पठाण, प्रसिद्धी प्रमुख गोरख देशपांडे, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप गरड, महिला आघाडी शहराध्यक्ष प्रशाला धंडे, महिला जिल्हा उपाध्यक्ष राखी देशमुख, महिला जिल्हा सरचिटणीस उषा गटकळ, जिल्हा महिला कार्यकारिणी सदस्या सरिता पाटील, जिल्हा महिला सरचिटणीस स्वाती गायकवाड, महिला परंडा तालुका अध्यक्षा दैवशाला खैरे, वाशी महिला शहराध्यक्ष प्रणिता कवडे, भूम तालुका महिला अध्यक्षा पल्लवी खटाळ यांची निवड करून शिवस्वराज्य यात्रेच्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यामुळे पक्षफुटीमुळे आणि पक्षप्रवेशमुळे रिक्त जागेवर माजी आमदार राहुल मोटे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षांची बांधणी करण्यात आली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.